यानंतर वळणार आहोत आंतरराष्ट्रीय घडामोडींकडे. गलवानच्या संघर्षानंतर ताणले गेलेले भारत चीन संबंध आता काहीसे सुधारायला लागलेले आहेत. मात्र चीनच्या साम्राज्यवादी मानसिकतेकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, भारताला त्यावर विश्वास ठेवता येणार नाही. आणि त्याचबरोबर चीननं एकीकडे संबंध सुधारत असताना चीननं भारताविरोधात वॉटर बॉम्बची सुद्धा तयारी केलेली आहे. सुरुवातीपासूनच चीनचा भारताच्या अरुणाचल प्रदेशवर डोळा राहिलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर वॉटर बॉम्बचा हा धोका खरा असला तरी भारतानं सुद्धा या वॉटर बॉम्बला उत्तर देण्याची तयारी सुरू केलेली आहे. पाहूया भारताकडे या वॉटर बॉम्बवर काय उत्तर आहे ते.
ब्रह्मपुत्रेवर जगातलं सर्वात मोठं धरण. चीनची भारताविरोधात वॉटर बॉम्बची तयारी. भारतही चीनला उत्तर देण्यासाठी बांधणार दोन धरणं. 14 जुलै 2025 रोजी 5 वर्षानंतर बीजिंगमध्ये भारत आणि चीनच्या परराष्ट्र मंत्र्यांची भेट झाली. गलवानमधील लढाईनंतर भारत चीन यांच्यातील तणाव गेल्या वर्षीपासून निवळायला सुरुवात झाली. त्यानंतर दोन्ही परराष्ट्र मंत्र्यांच्या 3 बैठका झाल्या. या बैठका त्रयस्थ देशात झाल्या. एकमेकांच्या देशात झालेली ही 5 वर्षातील पहिलीच बैठक. त्यामुळे खरंच दोन्ही देशातले संबंध पूर्वपदावर येत आहेत का, असा प्रश्न उपस्थित झालाय. कारण चीन भारतावर वॉटर बॉम्ब टाकण्यासाठी जगातलं सर्वात मोठं धरण बांधण्याच्या तयारीत आहे. हे धरण चीनच्या हद्दीतील ब्रह्मपुत्रा नदीवर बांधलं जाणार आहे. तिबेटमध्ये ब्रह्मपुत्रेला यारलुंग सांगपो असं नाव आहे. तिबेट यारलुंग सांगपो या नदीच्या ग्रेट बेंडजवळ हे धरण उभं राहत आहे. या धरणामुळे नदीच्या प्रवाहावर चीनला नियंत्रण मिळवता येईल. यामुळे भारताच्या ईशान्येकडील राज्यांमध्ये तीव्र पाणी टंचाई निर्माण होण्याची भीती आहे. शिवाय संबंध बिघडले तर धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडून चीन भारतावर वॉटर बॉम्बचा हल्ला करू शकेल.
चीन हे एक अतिशय हेकेखोर देश आहे. चीनने याच्यापूर्वीसुद्धा भारतासमोर अनेक पर्यावरणाची मोठी चॅलेंजेस उभी केलेली आहे. आपल्या भागात येऊन तिथे लँडस्लाईड करणं किंवा एखादी हिमकडा कोसळणं वगैरे. तर चीनमधून ब्रह्मपुत्रेचं नदीचं पाणी एकदम सोडून खालच्या भागामध्ये पूर आणण्याची शक्यता ही अतिशय मोठी आहे आणि त्यावरती लक्ष देण्याची गरज आहे. तर म्हणून आपण काय करू शकतो, तर आपण आपल्या भागामध्ये धरणं बांधू शकतो, ज्यामुळे अचानक जर पूर आला तर त्याचं पाणी काही प्रमाणात आपण साठवू शकतो आणि त्या पुराची तीव्रता जी आहे ती कमी करू शकतो.
चीननं हे धरण उभारण्यास सुरुवात केल्यावर आता भारतानंही त्याला सडेतोड उत्तर देण्याची तयारी सुरू केली आहे. भारत अरुणाचल प्रदेशात दोन महाकाय धरणं उभारणार आहे. अरुणाचल प्रदेशमध्ये ब्रह्मपुत्रेला सियांग असं नाव आहे. सियांग प्रवाहातच ही दोन्ही धरणं उभारण्यात येतील. दोन्ही धरणांच्या माध्यमातून 9.2 अब्ज घनमीटर इतकं प्रचंड पाणी अडवलं जाणार आहे. भारताच्या दोन्ही धरणांमुळे भारताचा दुहेरी फायदा होईल. पावसाळ्यात 11,300 मेगावॅट इतकी वीज निर्मिती होईल, तर दुसरीकडे चीननं अचानक पाणी सोडलंच तर निर्माण होणारी पूरस्थितीही नियंत्रित करता येईल.
या नदीचा पाण्याचा जो प्रवाहाचा वेग असतो ती माहिती चीनने आपल्याला देणं गलवानच्या हल्ल्यानंतर चीनने थांबवलं आहे, ते आपण पुढे सुरू करायला पाहिजे. या नदीचा सगळा जो डेटा आहे तो कलेक्ट करायला पाहिजे, ज्याच्यामुळे पाणी नेमकं कधी येतं, केव्हा येतं, कसं जातं याचा अभ्यास करून आपण जे धरण आहे अत्यंत चांगल्या पद्धतीने बनवू शकतो. तर हे धरण एक अतिशय मोठा प्रकल्प असेल, यामुळे सगळ्या ईशान्य भारतामध्ये स्वस्त वीज मिळेल आणि चीनला सुद्धा आपल्याला प्रत्युत्तर हे देता येईल.
पण चीनच्या वॉटर बॉम्ब रणनीतीला उत्तर देणं दिसतं तितकं सोपं नाही आहे. या निमित्तानं भारतासमोर काही महत्त्वाची आव्हानं आहेत. पहिलं आव्हान, चीननं त्यांच्या धरणाचं काम वेगानं सुरू केलंय, पण भारताचे प्रकल्प मात्र अजूनही कागदावरच आहेत. दुसरं आव्हान, अरुणाचलमधील जमीन ही कमकुवत असून तिथं पाणीसाठा वाढला तर भूकंपाचा धोका वाढेल. आणि तिसरं आव्हान म्हणजे दोन्ही धरणांना स्थानिकांचा विरोध आहे. यिनकिंगयोंग या नावाचं अख्खं शहर धरणांमुळे पाण्याखाली जाण्याची भीती आहे, त्यामुळे पुनर्वसनाचे प्रश्न उभे राहतील.
इथल्या लोकांना हे पण समजून द्यायला पाहिजे की हे धरण बांधल्यामुळे त्यांनाच फायदा होणार आहे. एकतर मोठ्या प्रमाणामध्ये वीज निर्मिती होईल, ज्यामुळे अत्यंत स्वस्त दरामध्ये लोकांना वीज मिळेल. दुसरं, त्या भागामध्ये पर्यटनाकरता अनेक असे प्रकल्प तयार करता येतील, ज्याच्यामुळे तिथे येणारे जे पर्यटक आहे त्यांची संख्या वाढू शकेल. तर हे झालं तिथल्या लोकांना समजवण्याकरता. असं पण मानलं जातं की काही संस्था याला विनाकारण विरोध करतायत, कारण त्यांना चीनने पैसे दिले असावेत म्हणून. तशा संस्थांनासुद्धा आपल्याला चूप करावं लागेल. आणि लक्षात असावं की हे धरण बांधण्याकरता आपल्याला पुष्कळ वर्ष लागणार आहे, 7-8 वर्षाहून जास्त, आणि याच्यावरती जो खर्च आहे तो सुद्धा प्रचंड होणार आहे. तर म्हणून जर चीनच्या पुरापासून वाचायचं असेल, चीनच्या वॉटर बॉम्बपासून वाचायचं असेल, तर त्याच्यावरती कारवाई जी आहे ती आपल्याला लवकरात लवकर सुरू करावी लागेल.
चीननंही प्रकल्प उभा करायला सुरुवात केली असली तरीही त्यांच्या या वॉटर बॉम्बचा प्लान किती यशस्वी होईल याविषयी शंका आहेत. त्याचं कारण म्हणजे ब्रह्मपुत्रेचे पाण्याचे स्रोत हे फक्त तिबेटमध्येच आहेत असं नाही.
म्हणूनच महाकाय धरणं बांधून ईशान्य भारतात पाणी टंचाई निर्माण होईल अशी स्थिती नाही आहे. त्यामुळे चीनच्या अजस्त्र धरणाचा पहिला उद्देश तिथंच धुळीला मिळेल. तरीही भारतासमोर वॉटर बॉम्बला उत्तर देण्यासाठी उभारल्या जाणाऱ्या धरणाचं काम वेळेवर पूर्ण करण्याचं आव्हान मात्र कायम असेल. Bureau report, NDTV Marathi.